काही झालं म्हणून झालं ते. असं कधीच म्हणायचं. मी पण म्हटलं होतं मला काहीच नाही झालं, मला झालं तुझ्यामुळे ॲसिडिटी.
Take the next right, then turn right.
Body lotion नाही दिलं तुम्हाला?
घेतलं कोणतं घेऊन यायचं? पुढे ठेवलं. पाण्यात जायचं कोणतं?
नाश्ता बा इथे होता नाश्ता.
तोच बेस्ट होता हो.
In 500 meters, turn right onto Castle Malvan Road.
यार की है यारी निभानी पीले पीले ओ मोरे राजा.
पिले पिले अमू ना अमू.
हा बीच आला चिवला बीच. खाडी आहे.
अच्छा, मी जरी काही बोलले तर रस्त्यावर काढणार.
बाई तो या रोडला तरी होमस्टे वगैरे. हो घे ना, कसं वाटू लागलं?
त्यामुळे होते, म्हणजे मी तिला किती वेळ आणू?
कसं वाटू लागलं आता अमोल? देवगड
Take the next right onto Castle Malvan Road.
काय म्हणते?
सरळ असतं देवगड.
देवगड नाही जायचं ना आपल्याला. बंद आहे सगळं, हॉटेल हॉटेल बंद आहे. अबे ह्या इथून तर गेलो होतो काल आपण.
साधा 20 रुपये.
काल इथूनच गेलो ना आपण रात्री ह्या इकडे.
कोणाला थांबून विचार.
आता आपल्याला पाहिजे नाश्ता.
तोच बेस्ट होता हो, साधं होतं स्वस्तात मस्त.
Continue on Castle Malvan Road for 1 kilometer.
चल काय
काय?
त्या हॉटेलमधून आणू.
वापस जातो का तिथं?
अरे तिथे छान होता नाश्ता सिम्पलमध्ये. आणि मस्त लागतात ना. पाहिलेली मी फक्त आंबोळी ते.
एवढा दूर गेलो ह्या रोडवर सगळं काय. पंजाबी, चायनीज, मालवणी, चिरांग चिरांग. बाई, इथं पाणी पाणी इथं दलदल आहे. पुरी दलदल आहे समुद्रामध्ये.
आज तू गॉगल नको लावू, चांगलं दिसत आहे.
आता पूर्ण दलदल आहे बाहेर.
In 300 meters, turn right.
आधी मग दोघं जण चड्ड्या घालून घालून.
आज नाही घातली. चला तर मग तिकडेच. समोर. अरे इथूनच इथूनच गेलो होतो मग का.
Take the next right.
ती आली शाळा.
सांगून आलो, तुम्ही ऐकतच नाही.
In 800 meters, turn right onto Dr. Nandu Vaze Road, Sai Mandir Road.
AC off नाही झाली. छान वाटतं इकडे फिरायला. आम्ही तिकडचे दाखव करतो बरं.
आम्ही नाही येऊ बाकी नाश्ता भेटते.
जेवला का रात्री?
काय पिला बी मग.
काय मग कधीच नाही होत जास्त मला.
तसंच असते. मला त्या दिवशी असंच झालं. मला कधी असं टोकल्याने होते, टोकल्याने असं होत.
पाहू चार जणांनी टोकलं म्हणजे
ते शरीर जेव्हा थकतं ना त्यावेळेस ऑटोमॅटिक झोपून जायचं गपचूप खाऊन पिऊन. त्या दिवशी मी केलं काय केलं, मी गेलो छोट्यासोबत. मी एवढा थकलेलो होतो, मी गेलो तिथं एक पॅकमध्ये दोन पॅकमध्ये बैठते का बी माणूस. तू तू आज तसंच केलं. तुला म्हटलं होतं बियर, मला सगळे म्हणजे जास्त पिलं.
राहू दे ना मग तब्येत बरी. जाऊ दे आता, चिडतो तिथं, जाऊ दे. समजून घ्यायचं अशा वेळेस. त्याला हा नको नको.
कॅब टाकते मागे.
काय रे?
तुझ्या बाई नको लागू.
हो मी एसी लावीन रे भाऊ, मग नंतर तुला उलट्या का पुलट्या मला येणार नाही.
आम्ही म्हणतो पित ना. चांगला वाटतं मागे.
आता बोंबलते.
In 600 meters, turn right.
इच्छित मालवण येतच फिरू आपण. 10:30 वाजले. जिले जिले अहो, मेरे कुठं आहे रे ते? अरे कालच्या रस्त्यावर आणलं भावा.
आता आपल्याला राईटला जावं लागणार रे.
सरळ जावं लागते. काही मालवणचा मॅप नको आलो.
त्या हॉटेलचं नाव काय होतं?
काल रात्री नेला होता ना.
समोर चला.
हा, समोर जावं लागते. काल इथून इथून पैदल गेलो ना आपण. मग हा, आता लक्षात आलं भाऊच्या.
आई ते मागे गेला का?
असं झालं का?
अक्षय भाऊ काय चढून जाते लवकर.
आमचं नाव बदनाम झालं.
हा, मग काही नाही, तुम्ही घेतले ना पहिले
तू घेतली बस गपचूप, शिकू नको आम्हाला.
प्रूफ म्हणजे काय?
काही नाही लपवलं लपवलं.
हेच तर मोठं प्रूफ आहे. अहो हेमाडे, हेच तर मोठं प्रूफ आहे. तुम्हाला प्रूफ सापडलं काय? म्हणजे झालं होतं, खाली फेकून दिलं.
हा बरोबर आहे. बघ किती खुश झालं लगेच, हा. लगे आवाज येत नाही तोंडात.
फेकली असेल मागच्या मागं गेटच्या दरवाजाच्या मागं जागा जागा होती. बरं, एक माणूस एक सिगरेट पिन तिथं आठ आठ ढुटकं होते ना.
नाही ना, लाल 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 सगळं. हा.
आठ ढुटकं होते तिथं. आठ आठ ढुटकं म्हणजे त्याच्यापैकी दोन्हीच असतील अक्षय भाऊचे.
लेफ्टला जायचं पुढे आपल्याला. लेफ्टला.
Take the next right onto Malvan Exit Road, Post Office Road.
नाही नाही, Ganpati Bappa आले काय? लेफ्टले राईटले झाला ना नाश्ता.
राईटला.
नाश्ता लेफ्टले का राईटला आहे?
लेफ्ट लेफ्ट.
तर तिथं मला माहित आहे, आपण तिकडे गेलो झोपाले.
तिथं तिथं समोरच नाश्ता आहे ना.
तिथं समोरच नाश्ता होता मग.
कुठं?
In 500 meters, turn left onto Late Sri Bobby Hackar Marg.
कुठं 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 भेटते?
त्या घरची रिक्षा आली का?
हा हा, तुम्ही गाडी समोर लावतो
हा, त्या हॉटेलच्या समोरच आहे ना जिथे गेट
इथं लावून नाही, बंद
वाहन गेट समोर लावून तर आपण इथं लावून बरोबर. ते अरे ऑटो लागला नाही तिथं, त्याच्यासमोर लावून दे. थोडं पैदल जाऊ. ऑटो ऑटो लागली.
लावायचं.
ॲम्ब्युलन्स काढायचं असली तर मग.
रस्ता आहे जायचा. नाही, ॲम्ब्युलन्स काढायची त्या दारूच्या ॲम्ब्युलन्स.
अरे बाबा, जागा नाही तिथं.
वडापावच्या गाडी समोर.
इथं लावू विचार बरं लवकर म्हणू शकतो.
काय रे? तू कोणतं कोणतं रस्ता तुझी चांगला तुझी झोप झाली. माणूस गाडी चालवतोय ना.
काय कामाचं ते सांग बरं.
पैसे कामाचं उतरत नाही बिना डोक्याचा. काल कसं करून दोघांनी गाडी चालवणं, उतरणं, काय माणूस घरात तुम्ही बरं.
काल बी उतरलं नाही, एवढं लांब वाटलं. चक्कर येऊ राहिलं, समजायला पाहिजे. बरं नाही वाटलं.
कोण काय म्हणत ते?
गॅरेजवाल्याची जागा म्हणतात.
गाडी टाकणार बाबा.
नाही, मी म्हटलं
ते समोर समोर आहे का?
पाहू ना आता जागा कुठे. जागा पाहा तिथं बहुत कंजेस्टेड जागा आहे. रस्ते आहे छोटे छोटे. आता गेट पोस्ट ऑफिस. गाडी पडू शकतो मी इथं.
इथे लावून द्या ना, इथं नको का?
पडलं पडलं मारला गोटा पडलं. गाडी बाईक टाका आहे. रूम्स अवेलेबल आहे. बाहेरच्या पुढे हा इथं लावून दे. उतर.
आम्ही चाललो स्कुबा डायव्हिंग करायला कोकण. हसली हे माझी बायको, ही पण येणार आहे स्कुबा डायव्हिंग करायला. आम्ही आलेलो मालवण. मालवणला आता स्कुबा डायव्हिंग करायला जातो. जवळच आहे स्कुबा डायव्हिंग. हसली हसली. समुद्राजवळ आलेलो आम्ही. Asha scuba diving, scuba diving. Phone केला होता का रे? अरे एलगी वगैरे आहे तिथं. मटा केला, मटा केला. चला तर काय म्हणते? जाऊ दे, जाऊ दे, चल, कोण म्हणते? कोण? काय जाऊ दे, पडले पडले कोण आता पण झोपल्यासारखे करतात, काढून ठेवू दे. काय काय कसं वाटतं? ऐ, ऐ, कसं वाटू लागलं आता? आला नंतर पडलं, पडती मोबाईल खाली पडला का गेला? धक्का लागून नाही, नाही पडलं. क्या बात, स्मार्ट. मी कुठे? हे पण दिसते, लोक पण दिसते. दीदी बी आहे, नवरा बी आहे.
ओली झाली.